आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी राज्य शासनाने शैक्षणिक कामकाज नियोजन जाहीर आदेश निर्गमित अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपण समोर परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. राज्यातील शाळांमधील अध्यापन प्रक्रिया दर्जेदार व वेळेत पूर्ण व्हावी तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधता यावा यासाठी शिक्षण विभागाने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शैक्षणिक कामकाज नियोजन कॅलेंडर तयार करून जाहीर केले आहे. शिक्षण संचालक माध्यमिक डॉक्टर महेश पालकर व शिक्षण संचालक प्राथमिक शरद गोसावी यांनी संयुक्त सहीने हे आदेश सर्व विभागीय अध्यक्ष, शिक्षण संचालक, प्राचार्य व शिक्षणाधिकारी यांना पाठवले आहेत. हे कॅलेंडर राज्य पातळीपासून शाळा पातळीपर्यंत सर्व स्तरावरील शैक्षणिक व प्रशासकीय कामकाजाचे नियोजन ठरवणारे असून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी उपयुक्त ठरणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. नियोजनाची आखणी करताना विविध स्तरावरील अधिकारी व शिक्षकांचा सहभाग घेतला गेला आहे. तीन टप्प्यामध्ये नियोजन असणार आहे. सदर नियोजन तीन टप्प्यामध्ये करण्यात आले आहे. एक, दैनंदिन करा करावयाची कामे. दोन, दरमहा करावयाची कामे. तीन, महिनानिहाय व आठवडानिहाय करावयाची कामे. येत्या पहिलीपासून बारावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांसाठी सर्व शाळांसाठी विविध उपक्रम यो अंतर्गत समाविष्ट केले आहेत. प्रत्येक शाळा, प्र तालुका, जिल्हा व विभाग व राज्यस्तरावरील कार्यालयांना आपल्या संबंधित कामकाजाचे महत्त्व ओळखून योग्य प्रकारे अंमलबजावणी करावी अशा सूचना देण्यात आल्या आहेत. सर्व कार्यालयाने लागू पण लवचिकता ठेवली. शैक्षणिक कामकाज नियोजन हे केवळ शैक्षणिक व मुख्याध्यापकासाठी नसून राज्यस्तरीय, विभागीय, जिल्हा, तालुका, बीट केंद्र स्तरावरील सर्व कार्यालयांनाही लागू आहे. मात्र या नियोजनातील सर्व बाबी प्रत्येक शाळा व कार्यालयास बंधनकारक नसून आपल्या स्तराशी संबंधित कामेच राबवावीत अशी लवचिकताही देण्यात आली आहे. डिजिटल स्वरूपात उपलब्ध हे कॅलेंडर पी डी एफ स्वरूपात सर्व शाळा व कार्यालयांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे नियोजनानुसार आवश्यक पत्रव्यवहार, निधी वितरण, कार्यक्रम आयोजन व इतर तयारी वेळेत पूर्ण करता येईल. यामुळे पाठपुरावा अधिक प्रभावी होईल व पर्यायाने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दर्जा उंचावेल असा विश्वास शिक्षण विभागाने व्यक्त केला आहे. पुढील वर्षासाठी सूचना आमंत्रित. या कॅलेंडरमध्ये आवश्यक बदल किंवा सुधारणा सु सुचवायची असल्यास संबंधित कार्यालयाने शिक्षण संचालकांना कळवाव्यात, जेणेकरून पुढील शैक्षणिक वर्षासाठी अधिक परिणामकारक कामकाज नियोजन करता येईल असे आदेशात नमूद करण्यात आले आहे.
या उपक्रमामुळे शाळा, शिक्षक, अधिकारी यांचे काम नियोजनबद्ध होऊन शिक्षण व्यवस्थेची कार्यक्षमता वाढेल व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पत्र पाहूया. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं शैक्षणिक कामकाज नियोजनबाबत आपण संपूर्ण राज्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.